मित्रांनो, मुंबई माझगाव डॉक शिपयार्डमध्ये जागे निघालेले आहेत, तरी तुम्ही ऑनलाईन अप्लाय करून जागे भरू शकता. यासाठी हा व्हिडिओ आहे, तुम्ही लास्टपर्यंत बघा, तुम्हाला याच्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. मित्रांनो, हे ऑफिशियल वेबसाईट आहे, तुम्हाला यावर जावे लागेल आणि इथं तीन रेषाला क्लिक करा, मेनूमध्ये जावा, याच्यामध्ये कॅरियर म्हणून आहे, इथं तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला रेकमेंड ऑनलाईन रेकमेंड दिसेल, याच्यावर क्लिक करा. या ठिकाणी तुम्ही तुमच्या हिशोबानं तुमचे जे क्वालिफिकेशन आहे त्यानुसार अप्लाय करा. मित्रांनो, अप्लाय करण्याच्या पहिले नोटिफिकेशन पी डी एफ जाहिरात जी आहे मी दिलेली आहे पुढे, ती व्यवस्थित अभ्यास करून वाचून तुम्ही इथं येऊन ऑनलाईन अप्लाय करू शकता. तरी पण तुम्ही इथं या वेबसाईट येऊन संपूर्ण माहिती घ्या, माहिती घेऊन ती पी डी एफ जाहिरात वाचा, परत अप्लाय करा. ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी आपल्याला आता इथं मेनू बटनला क्लिक करून आपण बघूया. कॅरियर या बटनाला आपण क्लिक करूया. आता ऑनलाईन रिक्रुटमेंट याच्यावर क्लिक करून आपण ऑनलाईन अप्लाय करू शकता. आता ऑनलाईन भरती हा विंडो ओपन झालेला आहे. या ठिकाणी तुम्हाला तीन सेक्शन भेटतील, एक्झिक्यु एक्झिक्युटिव्ह, नॉन एक्झिक्युटिव्ह आणि अपेंडिक्स ए असे तीन प्रकार आहेत आणि त्याच्या खाली फोन नंबर बी दिलेला आहे. तुम्ही व्यवस्थित फोन लावून बी ती तुम्ही माहिती घेऊ शकता. आता ही पी डी एफ तुम्ही काळजीपूर्वक वाचा, संपूर्ण माहिती याच्यामध्ये आहे. Mumbai Mazagon Dock Shipyard Limited Mumbai अंतर्गत शिकाऊ उमेदवार पदाच्या विविध रिक्त जागा भरण्यासाठी Mazagon Dock Bharti दोन हजार चोवीस पदानुसार पात्र उमेदवार असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहे. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख अकरा जानेवारी आहे दोन हजार चोवीस आहे. जे इंजिनिअरिंग डिप्लोमा धारक असतील किंवा इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट आणि जनरल स्ट्रीम ग्रॅज्युएट यांची जागे आहेत. शैक्षणिक पात्रता ही अशी आहे. पदाचे नाव शिकाऊ उमेदवार आहे आणि मुंबई माझगाव डॉक शिपयार्डमध्ये आहे जागा. तुम्ही अवश तुम्ही नोकरीच्या ठिकाणी मुंबई आहे. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन असल्यामुळे तुम्ही हे जाहिरातची पी डी एफ व्यवस्थित वाचा, मी दिलेली आहे जाहिरात, तुम्ही व्यवस्थित वाचा आणि ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही अप्लाय करा. अधिकृ अधिकृत वेबसाईट ही Mazagon Dock dot in आहे. मी इथं वेबसाईट देत आहे, तुम्ही या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन ॲप्लिकेशन करा. या भरतीकरिता उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर करायचे आहे. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी नोटिफिकेशन काळजीपूर्वक वाचावे. अर्ज दिलेल्या संबंधित लिंकवर सादर करावा. अर्ज शेवटची तारीख अगोदर सादर करावा. अर्ज करण्याची शेवटची तारीख अकरा जानेवारी आहे. कृपया दिलेली पी पी डी एफ file काळजीपूर्वक वाचा आणि ऑनलाईन पद्धतीनं अप्लाय करा. सरकारी भरतीसाठी नवीन नवीन जागे व भरतीसाठी ह्या चॅनल सबस्क्राईब करा. Comment, like and subscribe.